म्हसवडजवळच मसाईवाडी आणि पानवन या रस्त्यालगत असलेल्या एका विहिरीमध्ये दिनांक तेरा रोजी सकाळी एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत तरंगत असल्याची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली. एका महिलेचा मृतदेह विहिरीवरील पाण्यावर तरंगताना दिसून आला. त्यानंतर पोलीस दप्तरी एका महिलेचा मृत्यू पाण्यावर तरंगत असल्याची नोंद करण्यात आली. पण मित्रांनो, ज्या विहिरीत हा मृतदेह आढळून आला ती विहीर शहरापासून दूर असलेल्या मसाईवाडी परिसरातील पानवन रस्त्यालगत आणि अतिशय निर्जन स्थळी असून मृतदेहाची पोलिसांनी तपासणी केली असता त्या मृतदेहावर काही ठिकाणी खोलवर जखमा तर गळ्यावरही तीक्ष्ण हत्याराने वार केल्याप्रमाणे जखम आढळून आली. सदर व्यक्तीचा खून झाल्याचा पोलिसांना संशय आणखीन बळावला. त्यांनी त्वरित ही बाब उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांना कळवली. सदर घटनेचं गांभीर्य ओळखून शेंडगे यांनी सखाराम बिराजदार यांना योग्य त्या सूचना देत पोलिसाची म्हणजे तपासाची चक्रे जोरदार फिरवत अवघ्या सहा तासात खुनाचा उलगडा केला आणि पुढे या खुनाचा उलगडा झाला. राशी हा तृतीयपंथी होता. तो सतत समाधान चव्हाण यास माझ्यासोबत लग्न कर असे म्हणून मागे मागे तगादा लावत होता. तर राशी हा तृतीयपंथी असल्याने समाधान हा सतत त्याला टाळत होता. आता तुम्ही म्हणाल, हे राशी कोण? तर ज्याचा खून झाला आहे ती. आता तो म्हणलं तरी चालेल आणि ती म्हणलं तरी चालेल. काही केल्या ऐकत नसल्याने समाधान याने तिचा कायमचा काटा काढायचं ठरवून दिनांक आठ ऑगस्ट रोजी राशीला सोबत घेऊन येथील मसाईवाडी परिसरातील नागोबा पानवन रस्त्यालगत आला. त्या ठिकाणी समाधान याने राशी हिचा गळा आवळून खून केला व नंतर तिच्या मृत्यूदेहाला इलेक्ट्रिक वायर गुंडाळून तिच्यासोबत एक दगड बांधला आणि तो मृत्यूदेह जवळच असलेल्या एका विहिरीत टाकला. त्यानंतर तो आपल्या मोटारसायकलवरून निघून गेला. तीन चार दिवसांनी विहिरीतील तो मृत्यूदेह फुगून पाण्यावर तरंगू लागला. त्यानंतर ही खबर पोलिसांना कळताच पोलिसांनी मृत्यूदेहाची आणि अंगावरील खुणांवरून त्याच्या नातेवाईकांचा शोध घेतला. तो मृत्यूदेह हा मोटेवाडी, तालुका माण येथील राशी उर्फ राहुल घुटुकडे याचा असल्याचं निष्पन्न झालं. तदनंतर पोलिसांनी आपल्या गोपनीय खातेदारांमार्फत व खबऱ्यांकडून अशी माहिती मिळवली की दिवड येथील समाधान चव्हाण व मयत घुटुकडे यांचे प्रेमसंबंध असल्याचं समोर आलं. दिनांक चौदा रोजी पोलिसांनी अत्यंत शितापीने संशयित समाधान चव्हाण यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली. त्यानंतर त्याने खुनाची कबुली दिली.